नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा उलगडा होणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपल्या लक्षात येईल की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% का वाढणार आहे.
सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर ही बाजारभाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती बघितली तर मागणी काही जास्त नाही, पण पुरवठा खूप जास्त आहे आणि आजही देशामध्ये सोयाबीनची विक्री ही 1.5 लाख क्विंटलच्या आसपास होताना दिसत आहे. आता ही जी विक्री आहे मित्रांनो, ही विक्री आपल्याला 15 मार्च नंतर कमी होताना दिसणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा आता अत्यंत कमी होत चाललाय. यामुळे देशामध्ये सोयाबीनचा साठा शिल्लक कमी आहे म्हणजे आवक आपोआप कमी होणार, म्हणजे काय, विहिरीतच पाणी नाही तर पवऱ्यात कुठून येईल अशी परिस्थिती होणार आहे. म्हणून 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी तर येणार नाही, पण तेजी मात्र 100% येणार. म्हणून 15 तारखेनंतर मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन जर सोयाबीनच्या बाजारभावात 100 ते 200ची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव यामुळे आपल्याला 4600 पर्यंत किंवा त्याही पलीकडे जाताना दिसू शकतो. पण सोयाबीनचा बाजारभाव 15 तारखेनंतर 4500 4600 इथपर्यंत मिळाला तर तिथं आपण 50% सोयाबीन विक्री करा आणि 50% सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार जर विक्री केलं तर आपला होईल फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीची अजिबात शक्यता दिसत नाही. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.